लाईफ ऑफ पाय ह्या चित्रपट सारखंच मार्कोनाच्या पेरू शहरात एका मच्छीमारासोबत घडलं. एकसष्ट वर्षीय maximo napa castro हे सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी समुद्रात मासेमारीसाठी गेले. मात्र खराब हवामानामुळे त्यांची बोट भरकटली आणि ते तिथंच अडकले. बोटीवर कोणतेही संपर्काचे साधन नसल्याने त्यांचा जमिनीवरील संपर्क तुटला. जवळपास पंच्याण्णव दिवस ते तिथंच राहिले. इतके दिवस एकट्यानं राहणं म्हणजे मृत्यूला कवटाळणे, कारण समुद्रातील पाणी पिण्यायोग्यही नाही, मासेशिवाय इतर काही खाण्यासाठीही नाही. त्यांनी बोटीवर साचलेलं पावसाचं पाणी पिऊन आणि कीटक पक्षी खाऊन दिवस काढले. तेव्हा त्यांनी एक कासव सुद्धा खाल्ला. पंच्याण्णव दिवस तिथे राहिल्यानंतर ते मृत्यूच्या अगदी जवळ गेले होते, पण त्यांनी आशा सोडली नाही आणि शेवटी बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी उत्तर पेरूच्या किनाऱ्याजवळील इक्वेडोरच्या टुना जहाजानं कॅस्ट्रो यांची सुटका केली आणि त्यांचा हा भयानक प्रवास संपला.